नमस्कार, मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतो आहे सीझनचं पहिलं अळू. आणखी मस्त असं कोवळं अळू मिळालेलं आहे. पहिलं मी खोबरेल तेल हाताला लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतरच भरपूर तेल लावल्यानंतरच हे असं मी अळू साफ करायला सुरुवात केलेली आहे. अळू पूर्णपणे कोवळं असल्यामुळे हातानं जसं कुस्करून बारीक केलं होतं आहे आणि एवढं जाड चालतं. तर असं माझं अळू साफ करून झालं आहे. आता मी हे रात्री फुकट टाकलेले चणे शेंगदाणे कुकरला लावून घेते. पहिल्यांदा जरासं मीठ टाकलं आहे, आणखी थोडंसं पाणी टाकून एक ग्लास पाणी टाकून कुकरला ह्याच्या मी दोन शिट्ट्या करून घेते आहे. आणखी हे दोन शिट्ट्यानंतर उतरून आता मी परत हे पाण्यात भिजत टाकलेलं अळू ह्यामध्ये असं झाऱ्याच्या सहाय्याने काढून घेते आहे. तर आणि असं थोडंसंच पाणी त्यामध्ये घालायचं असल्यामुळे त्याला जागा करते. आणखी असं दाबून दाबून त्यामध्ये टाकलं आहे मी खूप माझं आगळ भरपूर असा, कारण मी चिंच वापरलेली नाही आहे. आणि हे आपलं मालवणी पद्धतीचं वाटण, ह्यामध्ये कांदा, खोबरं आणि लसूण एवढंच घातलेलं आहे. आणि मी यामध्ये टाकलं आहे आता मसाला आणि वाटायला ठेवलं आहे. आता हे मी तेल टाकलं आहे फोडणीला. त्यानंतर त्यामध्ये आता तेलामध्ये ही झे चेचलेली लसूण टाकली आहे. अख्खा लसूण आहे, सालं काढलेली नाही. आणि यामध्ये आता टाकले मी हे <clears throat> आपलं उकडलेलं अळू. ह्या अळूला मी परत चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आणि आता ह्यामध्ये टाकलं आहे मी वाटण, परत थोडंसं आगळ टाकलेलं आहे. आणि आता हे शिजल्यानंतर मी त्यामध्ये टाकले गुळाचा खडा. आणि अशा प्रकारे अळू माझं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, छान असं एकदम लाल दिसत नाही, कारण अळूचा हिरवे रंग त्यामध्ये मिक्स होतो, त्यामुळे लाल थोडं कमी दिसतं ते. तर त्याबरोबर इथे काहीतरी स्पेशल म्हणून या प्रकारच्या झटपट पुऱ्या केल्या आहेत मी.
कांदा खोबऱ्याचं वाटण घातल्यामुळे ही भाजी तशी दाटसरच होते, त्यामुळे मी बेसन वापरत नाही. तर अशा प्रकारे मालवणी स्टाईलची अळूची झटपट अशी भाजी तुम्हीही करून बघा. परत भेटूच पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.